नमस्कार मित्रांनो, आज आपण शनी जयंतीविषयी माहिती घेणार आहोत. शनी जयंती का साजरी केली जाते, याचा महत्त्व काय आहे, हे आज आपण समजून घेऊया. मग शनी जयंती का साजरी केली जाते? शनी जयंती हा सण भगवान शनिदेवांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने साजरा केला जातो. शनिदेव हे न्यायाचे देवता मानले जातात आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी हा दिवस विशेष महत्त्वाचा असतो. यंदा ही शनी जयंती 6 जून 2024ला गुरुवारी आहे. वैशाख महिन्यातील अमावस्या तिथी 5 जूनला संध्याकाळी 7:25 सुरू होईल, तर 6 जून संध्याकाळी 6:07 संपेल. त्यामुळे तिथीनुसार शनी जयंती 6 जूनला साजरी केली जाईल. ज्योतिषशास्त्रात नवग्रहांना विशेष महत्त्व आहे. त्यात शनी हा खूप प्रभावशाली ग्रह असून शनीला देवाचा दर्जा प्राप्त आहे. धार्मिक मान्यतेनुसार शनीला न्यायदेवता म्हटले जाते. शनिदेव हे व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळ देतात. मान्यतेनुसार शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनी जयंती तिथी खूप शुभ मानली जाते. या दिवशी शनिदेवाची विधिवत पूजा आणि व्रत, कथेचे वाचन किंवा श्रवण केल्यास जीवनातील संकट दूर होतात आणि व्यक्तीला सुख समृद्धी प्राप्त होते. आपल्यावरील आलेले संकट कमी करण्यासाठी तसेच साडेसाती दूर करण्यासाठी या दिवशी शनिदेवाची विधिवत पूजा केली जाते. आता आपल्याला या दिवशी काय करायचं आहे? शनिदेवाची पूजा करायची आहे. शनिदेवाची पूजा करणे हे एक प्रमुख मार्ग आहे त्यांची कृपादृष्टी मिळवण्यासाठी. पूजन करताना शनिदेवाचे मंत्र उच्चार करा. चंदन, कुंकू, दिवा, फुलं आणि नैवेद्य यांचा अर्पण करा. आपल्याला या दिवशी शनिदेवांचे मंत्राचा जप करायचा आहे. शनी मंत्र जप करणे अत्यंत प्रभावी मानले जाते. ओम श्री शनैश्चराय नमः, ओम श्री शनैश्चराय नमः हे मंत्राचा जप तुम्ही दिवसभर करू शकता किंवा तुम्हाला जसं जमेल तेवढ्या वेळी तुम्ही हे मंत्र जप करू शकता. कावळ्यांना अन्न देणे. कावळ्यांना अन्न देणे हे एक प्रसिद्ध सेवा आहे. शनिदेवाला संतुष्ट करण्यासाठी लोक कावळ्यांना अन्न, धान्य, दाणे, तूप, वटाणे आणि अन्य पदार्थांच्या अन्नदान करतात. कावळ्यांना अन्न देणे हे एक उत्कृष्ट सेवा आहे ज्यामुळे शनिदेव प्रसन्न होतात. गरजू लोकांना अन्नदान करणे. शनिदेवांना संतुष्ट करण्यासाठी गरीब लोकांना अन्नदान करणे हे सुद्धा एक खूप मोठा सेवा आहे.
नंतर आहे काळे वस्त्र परिधान करणे. शनिदेवाला काळे वस्त्र परिधान करणे हे प्रचलित आहे, ज्यामुळे शनिदेव आनंदी होतात. तर तुम्ही या दिवशी काळे वस्त्र परिधान करू शकता. शनिदेवाला तेल अर्पण करणे. शनिदेवाला तेल अर्पण करणे हे त्यांच्या क्रोधाचा शांतीकरण करण्यासाठी आणि कुटुंबांच्या चांगल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्ही या दिवशी शनिदेवाला तेल नक्कीच अर्पण करा. शनी मंदिरात जाऊन दर्शन घ्या. शनिदेवाच्या मंदिरात जाऊन त्यांच्या दर्शनात आनंद घेऊन आणि आशीर्वाद घ्या. शनी चालिसा किंवा शनी स्तोत्र तुम्ही या दिवशी उच्चार करू शकता. शनिदेवाला समर्पित चालिसा किंवा स्तोत्र वाचणे या दिवशी लाभदायक मानले जाते. नंतर तुम्ही काळ्या तिळांचे दान करू शकता. काळ्या तिळाचे दान करणे याचा महत्त्व अत्यंत उच्च आहे. शनिदेवाच्या कृपा प्राप्त करण्यासाठी काळ्या तिळाचे दान करणे उत्तम मानले जाते. या दिवशी कोणाशीही वाद घालू नका. या दिवशी खोटे बोलू नका, खोटे वचन सांगू नये. शनिदेव हे न्यायाचे देवता मानले जातात, म्हणून अन्याय करू नका, क्रोध करू नका, वाईट विचार करू नका, दुसऱ्यांची निंदा करू नका, अनावश्यक खर्च करू नका, अहंकार बाळगू नका. गरजू लोकांची मदत करा या दिवशी. शनिदेवाच्या पूजामध्ये तांब्याचे भांडे कधीही वापरू नका. तसेच शनीची दृष्टी नेहमी टाळावी. त्यामुळे शनिदेवाची पूजा करताना कधीही मूर्तीसमोर उभे राहू नका आणि मूर्तीच्या डोळ्यात पाहू नका. शनिदेवाची पूजा करताना आपले तोंड पश्चिमेकडे ठेवावे. शनी जयंतीच्या दिवशी मीठ, लोखंड, तेल खरेदी करू नका. शनी जयंतीच्या दिवशी कोणत्याही पशुला त्रास देऊ नका. ही चूक तुमच्या आयुष्यात संकट आणू शकते. शनिदेव हा गरिबांचा रक्षक असल्याचे म्हटले जाते, म्हणून लोकांना त्रास देऊ नका. तसेच कोणाची फसवणूक करू नका. आता शनिदेवाची पूजा कशी करायची आहे? शनी जयंतीला पूजा करण्याची प्रक्रिया खूप सोपी आहे. शनिदेवांना तुम्ही तेल अर्पण करा, फूल अर्पण करा, काळे तीळ अर्पण करा आणि मग शनी मंत्राचा जप करा आणि या प्रकारे आपल्या परिवाराच्या सुखशांतीसाठी प्रार्थना करा.